आज आपण चौथा पाठ बघूया, हवा आणि हवामान. आपल्यासाठी तिसरा पाठ महत्त्वाचा नाही म्हणून आपण तो नाही बघणार. या पाठामध्ये आपल्याला हवा आणि हवामान समजून सांगण्यासाठी काही उदाहरणे दिली आहे, काही प्रश्न दिले आहे, त्यावरून आपल्याला हवा आणि हवामान समजून घेण्यासाठी मदत होईल. तर तुम्ही शांतपणे ऐका. बघूया आपण. भारतातील पुढील ठिकाणी 10 जून या दिवशी वातावरणाची स्थिती पुढील प्रमाणे आहे. या तक्त्याच्या आधारे आपल्याला प्रश्नाची उत्तरे द्यायची आहे. या तक्त्यामध्ये आपल्याला काही शहरे दिली आहे आणि त्या शहरांचं एकाच वेळेला वातावरण कसे असेल ते दिले आहे. बघूया आपण. केरळ या राज्यातील कोची या शहरामध्ये दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी वातावरण कसे आहे? ढगाळ आहे. तर मध्य प्रदेशमधील भोपाळ या ठिकाणी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी वातावरण कडक ऊन पडले आहे. तर उत्तराखंडमधील मसुरी या ठिकाणी 12 वाजून 30 मिनिटांनी थंड हवा व बेताचे ऊन आहे. या ठिकाणी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न काय करत आहे तर बघा, 10 जून याच दिवशी, या एका दिवशी दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी कोची या शहरात म्हणजेच भारताच्या दक्षिणेस वातावरण कसं आहे? ढगाळ आहे. तर भोपाळ या ठिकाणी म्हणजेच भारताच्या मधामध्ये ऊन पडली आहे. तर उत्तरेला, भारताच्या उत्तरेला थंड हवा आणि बेताची ऊन आहे. एकाच दिवशी आपल्या भारतामध्ये वेगळे वेगळं वातावरण आहे हे या ठिकाणी सांगितलं आहे. या ठिकाणी आपल्याला काही प्रश्न दिले आहे. अर्थातच हे प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचे नाही, फक्त ऐकून घ्या. कोणत्या ठिकाणचे वाळत घातलेले कपडे लवकर वाळतील ते सकारण सांगा. कोणत्या ठिकाणी कपडे उशिरा वाळतील व का? या ठिकाणाच्या वातावरणाची स्थिती नेहमी अशीच राहील किती त्यात बदल होईल? भौगोलिक स्पष्टीकरण बघूया. वरील प्रत्येक ठिकाणावरील 10 जून या दिवशी हवेची स्थिती भिन्न आहे. कोचीला ढगाळ हवा आहे म्हणजे सूर्यप्रकाश नाही. पावसाळा नुकताच सुरू झाला आहे, त्यामुळे हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक असते. बघा या ठिकाणी काय म्हणताय, पावसाळा नुकताच सुरू झाला आहे त्यामुळे हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक असते म्हणून कपडे लवकर वाळत नाही. अशी स्थिती तुम्ही ही पावसाळ्यात अनुभवली असतील. भोपाळला कडक ऊन आहे. ओल्या कपड्यातील पाण्याचे बाष्पात पटकन रूपांतर होईल व कपडे लवकर वाळतील. या ठिकाणी बघा, कडक उन्हेमध्ये कपडे लवकर का वाळतील? कारण कडक उन्हेमुळे जास्त उष्णतेमुळे पाण्याचे बाष्पात पटकन रूपांतर होते आणि या प्रकारे ओले कपडे लवकर वाळतील, हे लक्षात घ्या. मसुरी कर्कवृत्ताच्या उत्तरेस असल्याने तेथे सूर्याची उष्णता कमी मिळते, हे लक्षात घ्या. मसुरी कुठे आहे? कर्कवृत्ताच्या उत्तरेस आहे आणि त्यामुळे ते सूर्याची उष्णता कमी मिळते. पर्वतीय प्रदेशामुळे हवा थंड असते. हवा थंड व बेताच्या उन्हामुळे कपडे वाळण्यास जास्त कालावधी लागतो. वातावरणातील उष्णता, बाष्प तसेच वाहत्या वाऱ्याने देखील कपडे लवकर वाळतात. वातावरणाच्या स्थितीत याप्रमाणे सतत बदल होत असतात. वातावरणातील हे बदल आपणही नेहमी अनुभवत असतो.
तुमच्या परिसरातील कालच्या किंवा आजच्या हवेशी पुढीलपैकी कोणकोणती विधाने जुळतात ते पहा. याशिवाय आणखी कोणती विधाने तुम्हाला सुचतात? सकाळी थंडी होती, दुपारी उकळत होते, दुपारी अचानक पाऊस आला, पहाटे गार वारा सुटला, संध्याकाळी ढग जमा झाले होते, रात्री फार छान चांदणे पडले होते, वाऱ्याची ही छान झुळूक येत होती. आपल्यासाठी हा टॉपिक अतिशय महत्त्वाचा आहे. हवा बघूया आपण. एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची स्थिती आपण प्रत्येकजण अनुभवत असतो, तिचे वर्णनही आपण करतो. ही स्थिती अल्पकालीन असते, यालाच आपण त्या ठिकाणची हवा असे म्हणतो. हे लक्षात राहू द्या. बघूया आपण एकदा. एखाद्या ठिकाणची विशिष्ट वेळेला असणारी वातावरणाची स्थिती आपण प्रत्येकजण अनुभवत असतो, तिचे वर्णनही आपण करतो. ही स्थिती अल्पकालीन असते, यालाच आपण त्या ठिकाणची हवा असे म्हणतो. उदाहरणार्थ थंड हवा, गरम हवा, कोरडी हवा, दमट हवा इत्यादी. हवा म्हणजे काय तर थोडक्यात वातावरणाची अल्पकालीन स्थिती म्हणजे हवा होय. समोर बघूया. लहानपणापासून तुम्ही उन्हाळा, पावसाळा आणि हिवाळा हे ऋतू अनुभवले आहेत. त्या आधारे पुढील प्रश्नाची उत्तरे द्या. जानेवारी ते डिसेंबर या वर्षभराच्या काळात सर्वसाधारणतः कोणते ऋतू कोणत्या महिन्यात येतात ते तक्त्याच्या स्वरूपात वहीत लिहा. बघा, जून महिन्यामध्ये पावसाळा सुरू होतो. जून महिन्याच्या आधी कोणता असेल? उन्हाळा असेल आणि पावसाळा संपल्यानंतर हिवाळा लागेल. या प्रकारे समजून घ्या. पाऊस पडत असेल त्यावेळी आपण कोणते विशेष कपडे घालतो? लोकरीचे कपडे आपण केव्हा वापरतो? हिवाळ्यामध्ये वापरतो. तलमसुती कपडे प्रामुख्याने कोणत्या ऋतूत वापरतात? हवामान बघूया, आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. यावर प्रश्न विचारले जातात. बघूया आपण. तुमच्या असे लक्षात येईल की प्रत्येक ऋतूचा विशिष्ट कालावधी असतो. आपण आताच बघितलं, विशिष्ट कालावधी असतो. पावसाळा कधी असतो? जून महिन्यापासून सुरुवात होतो आणि जून महिन्याच्या आधी उन्हाळा असतो. या प्रकारे ऋतूचा विशिष्ट कालावधी असतो. बघूया. तुमच्या असे लक्षात येईल की प्रत्येक ऋतूचा विशिष्ट कालावधी असतो. सर्वसाधारणपणे वर्षाच्या त्याच कालखंडात आपण हे ऋतू अनुभवत असतो. हवामानशास्त्रज्ञ एखाद्या प्रदेशातील हवेचे अनेक वर्ष निरीक्षण करतात. या अभ्यासातून त्या प्रदेशातील हवेची सरासरी स्थिती निश्चित केली जाते. हवेची अशी दीर्घकालीन सरासरी स्थिती म्हणजे त्या प्रदेशाचे हवामान होय. हे लक्षात घ्या. हवेची अशी दीर्घकालीन सरासरी स्थिती म्हणजे त्या प्रदेशाचे हवामान होय. उदाहरणार्थ हवामान शीत व कोरडे, उष्ण व दमट किंवा उष्ण व कोरडे असे सांगता येते. हवेमध्ये तापमान, वारे, आर्द्रता इत्यादीमुळे वारंवार बदल घडताना आढळतात. ही सर्व हवेची मुख्य अंगे आहेत. त्यांचा आपल्या दैनंदिन व्यवहारावर व जीवनशैलीवर परिणाम होत असतो. हवेच्या या अंगाचा विचार हवामान सांगण्यासाठी केला जातो. हे लक्षात घ्या. हवेच्या या अंगांचा विचार कशासाठी होतो? तर हवामान सांगण्यासाठी होतो.
हवेची अंगे बघूया. हवेची अंगे बघा कोणकोणती आहेत? तापमान, वारे, आर्द्रता. आधी आपण तापमान बघूया. पृथ्वीच्या पृष्ठभागात सूर्यापासून उष्णता मिळते. या उष्णतेमुळे पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो. तापलेल्या पृष्ठभागाच्या सानिध्यामुळे जवळची हवा तापते व त्यानंतर हवेचे वरचे थर क्रमाक्रमाने तापतात. त्यामुळे समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे हवेचे तापमान कमी होतो. अशाच प्रकारे सर्वसाधारणपणे विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवाकडे तापमान कमी कमी होत जाते. आपल्यासाठी हा पॅराग्राफ अतिशय महत्त्वाचा आहे. यावर आयोगाने आपल्याला प्रश्न विचारले आहे. हे बघूया आपण. या प्रकारे आपली पृथ्वी आहे आणि या प्रकारे सूर्य आहे. या ठिकाणी आपण हा पॅराग्राफ वाचूया. पृथ्वीच्या पृष्ठभागात सूर्यापासून उष्णता मिळते. या उष्णतेमुळे पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो. बघा, सूर्यापासून या प्रकारे उष्णता मिळते आणि पृथ्वीचा पृष्ठभाग तापतो. तापलेल्या पृष्ठभागाच्या सानिध्यामुळे जवळची हवा तापते. म्हणजेच या ठिकाणी पृष्ठभागाजवळ काही हवा असेल, ही हवा सुद्धा तापेल. तापलेल्या पृष्ठभागाच्या सानिध्यामुळे जवळची हवा तापते व त्यानंतर हवेचे वरचे थर क्रमाक्रमाने तापतात. म्हणजे या ठिकाणाची हवा, मग या ठिकाणची हवा, मग समोरची हवा, या प्रकारे वरचे थर क्रमाक्रमाने तापतात. त्यामुळे समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे हवेचे तापमान कमी होत जाते. हे लक्ष देऊन ऐका. समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे हवेचे तापमान कमी होत जाते. यावर आपल्याला प्रश्न विचारला आहे की समुद्रसपाटीपासून जसजसे उंच जाऊ तसतसे तापमान कमी होते की जास्त होते, या प्रकारचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या. बघा, हे या ठिकाणी समुद्रसपाटी असेल, पृथ्वीच्या एखाद्या ठिकाणी समुद्र आहे आणि त्यापासून जसजसे आपण उंच जाऊ तसतसे तापमान कमी होत जाते. कारण आताच बघितलं आपण, या ठिकाणी उष्णता पृथ्वीच्या पृष्ठभागावर पडते आणि हवेचे थर क्रमाक्रमाने उष्णता वाढत जाते. अशाच प्रकारे सर्वसाधारणपणे विषुववृत्तापासून दोन्ही ध्रुवाकडे तापमान कमी कमी होत जाते. हे लक्षात राहू दे. यावर आपल्याला प्रश्न विचारले आहे. हवेचा दाब बघूया. हवेला वजन असते, त्यामुळे दाब निर्माण होतो. याला हवेचा दाब म्हणतात. वातावरणाच्या सर्वात खालच्या थरावर त्यावरील हवेचा दाब पडतो, त्यामुळे हवेची घनता वाढते. पृथ्वीच्या पृष्ठभागालगत हवेचा दाब जास्त असतो, हे लक्षात घ्या. पृथ्वीच्या पृष्ठभागालगत हवेचा दाब जास्त असतो, उंचीनुसार तो कमी होतो. हा झाला हवेचा ऊर्ध्व दाब. तापमानातील फरकामुळे देखील हवेच्या दाबात बदल होतो. हे बदल स्थिती समांतर दिशेत घडत असतात, त्यामुळे हवेच्या वाऱ्यात रूपांतर होतो. या प्रकारे आपली पृथ्वी आहे. या प्रकारे पृथ्वीच्या जवळ हवा आहे. हे कलर यासाठी घेतले समजून घेण्यासाठी.
हा पॅरेग्राफ आपण पुन्हा वाचूया. हवेचा दाब. हवेला वजन असते, त्यामुळे दाब निर्माण होतो, याला हवेचा दाब म्हणतात. आज आपल्याला हवेचा दाब काय होते हे शिकायचं आहे, बघूया. यामध्ये बघा, आपण काही हवा ग्रीन कलरची दाखवली आहे, काही गुलाबी आणि काही जांभळ्या कलरची हवा दाखवली आहे. पृथ्वीच्या पृष्ठालगत ग्रीन कलरची हवा, ग्रीन कलरच्या हवेवर गुलाबी आणि जांभळ्या कलरच्या हवेचा दाब पडेल का, भार पडेल का, वजन पडेल का? हे एकच शब्द आहे, दाब, वजन, भार, यालाच हवेचा दाब म्हणतो. तर पृथ्वीच्या पृष्ठालगत हवेचा दाब कमी असेल की जास्त? नक्कीच जास्त असेल. पुन्हा आपण पॅरेग्राफ वाचायला सुरुवात करूया. वातावरणाच्या सर्वात खालच्या थरावर त्यावरील हवेचा दाब पडतो, हे आत्ताच बघितलं आपण. त्यामुळे हवेची घनता वाढते. पृथ्वीच्या पृष्ठभागालगत हवेचा दाब जास्त असतो, हे आत्ताच बघितलं आहे आपण. पृथ्वीच्या पृष्ठालगत हवेचा दाब जास्त असतो, हे विचारलंय आयोगाने, म्हणून लक्षात घ्या. उंचीनुसार तो कमी कमी होत जातो. हे बघा, या ग्रीन कलरवर जास्त दाब असेल, गुलाबी कलरच्या हवेवर कमी दाब असेल. हा झाला हवेचा ऊर्ध्व दाब. तापमानातील फरकामुळे देखील हवेच्या दाबात बदल होतो. हे बदल स्थितीत समांतर दिशेत घडतात, त्यामुळे हवेचे वाऱ्यात रूपांतर होते. यामध्ये दिलाय बघा, हवेचे वाऱ्यात रूपांतर कशा प्रकारे होते. तर इथून बघा, तापमानातील फरकामुळे देखील हवेच्या दाबात बदल होतो. हे बदल स्थितीत समांतर दिशेत घडतात, त्यामुळे हवेचे वाऱ्यात रूपांतर होते. वारे बघूया. जास्त हवेच्या दाबाकडून कमी हवेच्या दाबाकडे हवा स्थितीत समांतर दिशेत वाहू लागते, त्यास वारा म्हणतात. बघा, वारा म्हणजे काय हे दिलं आहे, तर इथे बघा, जास्त हवेच्या दाबाकडून कमी हवेच्या दाबाकडे म्हणजे कसं बघा, ह्या ग्रीन कलरमध्ये दाब कसा आहे, जास्त आहे, आणि जांभळ्या कलरच्या हवेमध्ये दाब कसा आहे, कमी आहे. तर हवा कशी वाहते, जास्त हवेच्या दाबाकडून, म्हणजे या बाजूने या प्रकारे वाहणार. या प्रकारे आपण समजून घेतलं की हवा जास्त दाबाकडून कमी दाबाकडे वाहते, पण हवा कशी वाहते, स्थितीत समांतर दिशेत वाहते, आणि क्षितिज समांतर दिशा या प्रकारे आहे. या प्रकारे हवा जेव्हा स्थितीत समांतर दिशेने वाहू लागते त्यास आपण काय म्हणतो, वारा म्हणतो. हे आपल्याला विचारणार नाही, पण हे माहिती असावं. हवा म्हणजे किंवा वारा म्हणजे आपल्याला माहिती असलं तर आपण त्यावर आलेले प्रश्न सोडवू शकतो, म्हणून लक्षात घ्या. कमी व जास्त हवेच्या दाबातील फरकानुसार वाऱ्याचा वेग ठरतो, हे सुद्धा लक्षात घ्या. वाऱ्यांबद्दल आणखी माहिती आपल्या जुन्या भूगोलच्या पुस्तकांमध्ये दिली आहे आणि आपल्या चॅनलवर त्यांचे व्हिडिओज आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांची लिंक दिलेली आहे, एकदा तेही बघून घ्या.
आर्द्रता बघूया. वातावरणात बाष्प असते. ज्या हवेत बाष्प जास्त असते ती हवा दमट असते. बघा, ज्या हवेत बाष्प जास्त असते ती हवा कशी असते? दमट असते. वातावरणातील दमटपणास आर्द्रता म्हणतात, हे सुद्धा लक्षात घ्या. वातावरणातील दमटपणास काय म्हणतात? आर्द्रता म्हणतात. तुम्हाला अगदीच प्रश्न असा येणार नाही की आर्द्रता म्हणजे काय, पण प्रश्न असा असू शकते की महाराष्ट्रातील कोकण किनारपट्टीवर आर्द्रता किती किती आहे या प्रकारचा असू शकते. म्हणून आर्द्रता म्हणजे काय हे लक्षात घ्या. वातावरणातील आर्द्रतेचे प्रमाण तापमानावर अवलंबून असते, हे लक्षातच राहू द्या. वातावरणातील आर्द्रतेचे प्रमाण तापमानावर अवलंबून असते. जास्त तापमानाच्या हवेमध्ये जास्त बाष्प मावू शकते. जास्त तापमानाच्या हवेमध्ये जास्त बाष्प मावू शकते. वृष्टी बघूया. हवेतील बाष्पाचे पाणी व हिम यात होणारे रूपांतर व ते पुन्हा पृथ्वीवर येणे यास वृष्टी म्हणतात. वृष्टी म्हणजे काय? तर हवेतील बाष्पाचे पाणी व हिम यात होणारे रूपांतर व ते पुन्हा पृथ्वीवर येणे यास वृष्टी म्हणतात. पाऊस, हिम, गारा इत्यादी वृष्टीची रूपे आहेत. हवा कशी आहे हे त्या त्या वेळेनुसार सांगतात, तर हवामान दीर्घकालीन परिस्थितीनुसार सांगतात. हवेत सतत बदल होत असतो व तो सहजपणे जाणवतो. हवामानातील बदल दीर्घकाळाने होतात, ते सहज जाणवणारे नसते. अक्षवृत्तीय स्थान, समुद्रसपाटीपासून उंची, समुद्र सानिध्य, सागरी प्रवाह हे घटक हवामानावर परिणाम करतात. हवामानावर कोणते घटक परिणाम करतात हे लक्षात राहू द्या, विचारलं आहे. अक्षवृत्तीय स्थान, समुद्रसपाटीपासून उंची, समुद्र सानिध्य, सागरी प्रवाह हे घटक हवामानावर परिणाम करतात. याशिवाय पर्वतरांगा, जमिनीचा प्रकार, स्थानिक वारे इत्यादी घटकांचा देखील त्या त्या प्रदेशातील हवामानावर परिणाम होतो. या ठिकाणी आपला हा पाठ संपतो. आपण हा एक प्रश्न बघूया. महाबळेश्वरचे हवामान थंड का आहे? कारण आपली हे पृथ्वी आहे आणि पृथ्वीच्या लगेच या प्रकारे हवा असते आणि हे हवा क्रमाक्रमाने तापत जाते आणि महाबळेश्वर उंचीवर आहे, त्यामुळे हवामान महाबळेश्वरचं थंड असते. समुद्रसपाटीजवळ हवामान दमट असते. कारण काय आहे कोणाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. या ठिकाणी आपण थांबूया. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत राहील. Thank you.